ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
राजेंद्र विलास जाधवर आहे, राष्ट्रीय स्वराज्य सेनेचा अध्यक्ष. मी पीडित आहे. हे दोन लायसन माझे आहे. मी ह्या लोकांना लाच न दिल्यामुळं माझ्या पहिले यांनी माझं आले गाडीवर, मला यांनी हॉटेलची मागणी केली, माझं हॉटेलचे बिल भरा म्हणले. मग यांचं मी हॉटेलचे बिल भरलं. मग त्यानंतर ते रोज यायला लागले, मला शेण दे, कपडे दे, बाटली दे, बुटं दे. मग मी वैतागून मी राष्ट्रीय सद्भाव यांना अँटी करप्शन कंप्लीट केली आणि सुनील पवार साहेबाकडे गेलो की मला हे लोक त्रास द्यायला लागले. पण नऊ तारखेला यांनी अँटी करप्शन पत्र पाठवून दिलं की यांच्यावर कारवाई करा नऊ तारखेला. पण ए- ए- ह्या लोकांनी एकोणीस तारखेला यांनी मा माझ्यावरती कारवाई केली की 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 तू मा तू आमची कंप्लीट का केली एकोणीस तारखेला, अँटी करप्शन आम्हाला कंप्लीट का केली? पण मग मी यांची कंप्लीट केली पोलीस चौकीमध्ये.
तुमची मागणी काय थोडक्यात सांगा.
यांनी मला न्याय द्यावा आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
मुंबई हायकोर्ट आणि पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. पुणे महानगरपालिकेतलं जे पथ विभाग आहे, दोन हजार सहाचा शासनाचा जी आर आहे, ओव्हरहेड केबल आणि अंडरग्राऊंड केबलबाबत जी आर आहे. त्या अनुषंगाने दोन हजार एकवीसला मुख्य सभेमध्ये ठराव पास केलेला आहे. ज्या ओव्हरहेड केबल आहेत त्या अंडरग्राऊंड कराव्या आणि त्यांच्याकडनं ज्या अनधिकृत आहेत दंड वसूल करावा. याच्याबाबत एक कंपनी अपॉइंट केलेली होती. कंपनीने अठरा हजार पंच्याऐंशी किलोमीटरची केबल अनधिकृत असा अहवाल दिलेला आहे. त्याची जी रक्कम येते आहे ती अठराशे अडतीस कोटीची आहे आणि ही अठराशे अडतीस कोटीची रक्कम जी आहे पथ विभागाचे अधिकारी, विधी विभागाचे अधिकारी आणि विद्युत विभागाचे अधिकारी हे कोणीही वसूल करत नाही आहे. त्यांना नोटिसा काढलेल्या आहेत, परंतु कोणत्याही कोर्टात दावे दाखल करत नाही आहे. पथ विभाग, विधी विभाग आणि विद्युत विभाग आणि त्यावेळेसचे तत्कालीन जे आयुक्त आहे विक्रम कुमार, हे सगळ्यांनी संगनमत करून ते कंपनीला मदत करतात आहे. जे अनधिकृत केबल आहेत त्याच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही आहे.
तीन प्रश्न आहेत तुम्हाला. दुसरा प्रश्न असा आहे, एकूण किती ज- किती केबल आहेत आपल्या इथं आणि खोदकाम करताना काय प- म्हणजे अं, वेगळं वेगळं खोदकाम करावं लागतं का?
जी सर, पहिला आपल्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की जो जी आर आहे त्याप्रमाणे ओव्हरहेड केबलला मान्यता नाही आहे. ओव्हरहेड केबल ही अलाउड नाही आहे. भूमिगत केबल करावी, कारण त्याच्यामुळे बरेचसे अपघात होतात. दुसरा आहे जो महाराष्ट्राचा मालमत्ता विरूपणास प्रतिबंध करण्याचा जो कायदा आहे की त्या ओव्हरहेड केबलमुळे काय होतं की मालमत्तेचं जे आहे शासनाच्या मालमत्तेचं विरूपण होतं. या सगळ्यामुळं जो ठराव पास झालेला आहे दोन हजार एकवीसचा, तो सर्व केबल कंपन्यांवरती लागू आहे. या कंपन्यांनी ज्यावेळेस अंडरग्राऊंड करायचं असतं त्यावेळेस त्यांनी शासनासोबत करार करायचा. तो करार करताना त्यांनी two M B P S G cable आहे ती त्यांना शासनाच्या प्रत्येक ऑफिसला फ्री द्यायची. ती काही आत्तापर्यंत कोणतीही केबल कंपनीने फ्री दिलेली नाही आहे आणि जर दिली नसेल तर त्याच्याबाबत त्यांच्यावरती शास्ती आहे.
पण वेग वेगवेगळं खोदकाम करायचं का प्रत्येकात?
नाही, वेगवेगळं खोदकाम नाही करायचं. जी केबल कंपनी पहिली केबल टाकणार आहे तिने दोन डक्ट तिथं एक्स्ट्रा टाकायचे. ते दोन डक्ट याच्यासाठी एक्स्ट्रा टाकायचे की जर कोणती कंपनीला परत केबल टाकायची असेल तर पुन्हा खोदकाम करण्याची आवश्यकता नाही आहे.
पुण्यात एकूण किती कंपन्या आहेत आणि किती जणांवर आणि अधिकृत किती?
पुन्हा जवळपास पंधरा पंचवीस कंपन्या आहेत आणि पंचवीसही कंपन्या बेकायदेशीरपणे काम करतात. त्याच्याबाबत जो अहवाल आहे तो इरा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीने पुणे महानगरपालिकेला केलेला आहे, पण पुणे महानगरपालिका कोणतेही त्याच्यावरती कारवाई करत नाही. याच्यात महत्त्वाचा एक मुद्दा मला सांगायचा, त्यावेळेसचे तत्कालीन जे आयुक्त होते विक्रम कुमार, ह्याच्यात कार्यप्रणाली ठराव पास झाला दोन हजार एकवीसला, त्याची कार्यप्रणाली सही करायला त्यांनी दोन वर्ष उशीर लावला. तो उशीर कशासाठी लावला? ज्या ओव्हरहेड केबल अनधिकृत होत्या, इनडायरेक्टली तुम्ही अधिकृत करून घ्या, त्याचा पुरावा सगळं नष्ट करून टाका, म्हणजे तो जो कंपनीने दिलेला अहवाल आहे तो खोटा ठरेल आणि त्याचा बेनिफिट हा त्यावेळेसचे आयुक्त विक्रम कुमार, पथ विभाग, विद्युत विभाग आणि विधी विभागाने घेतलेला. आतापर्यंत एकही केस कोणत्याही कंपनीच्या विरुद्ध दाखल झालेली नाही आहे.
तुम्ही पिटिशन का हां हां घ्या तुमचं.
पहिलं राजेंद्र जाधवर यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्याच्यामध्ये जबाबदार असलेले अमोल लवांड, रवी आडे, नरुले यांनी सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्देश दिलेले आहे त्या निर्देशाचं कोणतंही पालन न करता, पंचनामा न करता, त्यांना नोटीस न देता बेकायदेशीर कारवाई केलेली, हा म्हणजे अप्रत्यक्ष दरोड्याचा प्रकार आहे आणि त्यांना पाठीशी माधव जगताप यांनी घातलेला आहे, म्हणून त्यांच्यावर कारवाई कर करण्यात यावी.
काय विषय नेमका काय थोडक्यात सर?
राजेंद्र जाधव हा पीडित आहे, त्याच्यावर तुम्हाला सांगतो लायसन्स असताना सगळं असताना त्याच्यावर कारवाई झालेली आहे तुम्हाला सांगतो. आणि सर्वोच्च न्यायालयाचे असे निर्देश आहे, कारवाई करण्यापूर्वी नोटीस द्यायची असती, पंचनामा करायचा असतो, कोणताही पंचनामा न करता त्याच्यावर म्हणजे तुम्ही अँटी करप्शनकडे आमची तक्रार का केली म्हणून तुम्हाला सांगतो त्याच्यावरती कारवाई केलेली आहे.
बरं, आता आंदोलनाबद्दल सांगा.
आंदोलन याच्यासाठी आहे की माधव जगताप सारख्या भ्रष्ट अधिकाऱ्याला ज्याच्यावर अनेक आरोप आहे, प्रधान सचिवांनी सुद्धा पत्र दिल्यानंतरही त्याला टॅक्स खातं कसं काय दिलेलं आहे तुम्हाला, ह्या भोंगळ कारभाराविरुद्ध, प्रशासनाविरुद्ध आणि आयुक्त जो मनमानी कारभार चाललाय त्याच्या विरुद्ध आमचं तेरा तारखेला आंदोलन आहे आणि माधव जगतापांकडून हा कार्यभार काढून घेण्यात यावा आणि शासनाच्या एका अधिकाऱ्याकडे हे देण्यात यावं, याबाबत आमचं तेरा तारखेचं आमचं आंदोलन तेरा तारखेला पुणे महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे तुम्हाला सकाळी दहा वाजल्यापासून.
कुठं आहे, किती वाजता आहे?
चर्मकार महासंघाचा संस्थापक अध्यक्ष. गेल्या वेळोवेळ पुणे महापालिका आयुक्त, अतिक्रमण विभाग ह्या कार्यालयामध्ये निवेदन देऊन, उपोषण करून जे पुणे शहरामध्ये जे शासनाचा जे जी आर आहे केंद्र शासनाचा की दर पाच वर्षाला बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचे, पण ह्या जी आरची पुणे महापालिका अंमलबजावणी करत नाही. आणि जे पुणे शहरामध्ये एक लाख वीस ह बावीस हजार इनलिगल स्टॉल आणि लिगली लायसनधारक फक्त बावीस हजार आहेत, तर हे इनलिगल स्टॉल कुठून आलेत, कोणाच्या दयाधर्मनी आलेत?
असं मी पुणे महापालिकाच्या आयुक्तांना विचारतोय. आणि हे वेळोवेळ पत्रकार परिषदच्या माध्यमातून मी वेळोवेळ हे प्रश्न केलेले, पण आता
फक्त तुम्ही फक्त तुम्ही विचारता, त्या पुढं काय?
जेव्हा ही टोकाची भूमिका घेतली गेलेली, दोन जानेवारीला पाच दिवस उपोषणाला बसलो पुणे महापालिकाच्या गेटसमोर आणि गेल्या सोळा तारखेला पुणे महापालिकाच्या गेटसमोर आणखीन उपोषण केलं. त्याच्या अगोदर आंदोलनं केलेत, पण महापालिका फक्त ह्या कानाने ऐकते, ह्या कानाने सोडते.
मी ऋषिकेश अभिमान सावंत, अखिल महाराष्ट्र गुन्हेगार पुनर्वसन संस्था. माझी मागणी, सर्वात प्रथम मागणी आहे की आपले जे उपायुक्त आहेत टॅक्सचे, आत्ता सध्या स्थितीला माधव जगताप यांच्याकडनं तो टॅक्स काढून घेऊन त्यांना कोणत्या तरी अकार्यकारी पदावरती बसवण्याबाबत आणि त्या ठिकाणी एक आपला शासनाचा एक चांगला माणूस आणून ठेवण्याबाबत. तर आणि दुसरी मागणी अशी की मी एक स्वतः पीडित आहे या ह्याच्यात अतिक्रमणला, कारण की माझाही स्टॉल जवळपास दोन हजार सतरापासून आजपर्यंत बंदच आहे आणि मी त्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केल्यामुळं त्यांनी अजूनही माझ्या स्टॉलवरती काही कारवाई करण्यात आलेली नाही. आणि मी जे माधव जगतापांवरती आरोप लावलेले आहेत त्याचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत, मी सरांनाही दाखवलेले आहेत.
काय तुमची मागणी काय ते सांगा.
मागणी एकच आहे की उपायुक्त माधव जगताप यांच्याकडनं तो पदभार काढून त्या ठिकाणी एक शासनाचा कर्तव्यदक्ष अधिकारी आणून बसवला.
नमस्कार, मी सलीम बाबा युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. मागील पंधरा वीस वर्ष समाजकार्य करत असताना या ठिकाणी आपल्या पुणे शहरामध्ये जेवढे पुलं आहेत त्या पुलांना विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्याचा टेंडर निघाला होता. तर या ठिकाणी बऱ्याच अशी पुलं आहेत की त्या ठिकाणी विद्युत रोषणाई गायब झालेल्या आहेत. तर राजश्री सेतू जे डेंगळू पूल आहे कुंभारवे चौकात, त्या चौकात ज्या पुलाला विद्युत रोषणाई होती ते पुलाचं विद्युत रोषणाई मागील दोन वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून त्या ठिकाणी नाही आहे. त्याचा वाचा फोडण्यासाठी मी वारंवार विद्युत अभि अभियंताकडे गेलो, त्यांना पाठपुरवठा केला की सदर बाबा त्या ठिकाणी विद्युत नाही आहे, तुम्ही एवढं मीटर बिल कसं काय पास केलं? तर मला या ठिकाणी उडवाउडवीची उत्तरं या ठिकाणी विद्युत अभियंत्यांनी दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी नकारार्थी उत्तर दिलं आणि माझ्या कुठल्याही पेपरला त्यांनी सहकार्य या ठिकाणी दर्शवलं नाही आहे. त्यांच्याविरुद्ध मी आज पत्रकार परिषद तुमच्यासमोर घेत आहे.
मागणी काय ते सांगा.
माझी मागणी एकच आहे की तुम्ही बजाज इलेक्ट्रिक कंपनी जी नावाजलेली कंपनी आहे सबंध भारत देशामध्ये, त्या कंपनीला तुम्ही दीड कोटी एक लाख एक कोटी चौतीस लाख रुपये राजर्षी शे शाहू सेतू पुलाचं जो टेंडर आहे विद्युत रोषणाईचा, एक कोटी चौतीस लाख रुपयाचा तो टेंडर आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये सबशेल फेल झालेला आहे. ती विद्युत रोषणाई चोरी गेली काय गेली त्याबाबत तुम्ही शिवाजीनगर ना न्यायालयामध्ये शिवाजीनगर पोलीस चौकीला त्याबाबत तक्रार पण आहे, त्याची परत पण माझ्याकडे आहे. मग असा अपहर केल्यानंतर तुम्ही कुठेतरी ते बजाज इलेक्ट्रिक कंपनीला पाठीशी घालताय आणि कुठेतरी तुमचं साटेलोटं आहे, याच्यामध्ये भ्रष्ट असे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांची बदली या ठिकाणी शंभर टक्के व्हायला पाहिजे, हेच आपल्या प्रसारमाध्यमातून मी विनंती करतो.